मंडळी, मी आज विदर्भामध्ये आलो आहे. विदर्भातल्या अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी तालुक्यात आलो आहे. इथे आपले शेतकरी आहेत सुनील राऊत गुरुजी. गुरुजींनी ऑनलाईन शिबिर किती केले गुरुजी तुम्ही?
2.
2 केलेत आणि निवासी 1 केले.
1.
तर गुरुजींची इथे जवळपास 7.5 एकर शेती आहे. ती पूर्णच्या पूर्ण किती गुरुजी? संत्रा बाग आहे पूर्ण.
संत
त्यांच्या दोन ठिकाणी दोन प्लॉट आहेत वेगळे वेगळे. आत्ता मी ज्या बागेमध्ये आलो आहे ती बाग पाहिल्यानंतर मला असं वाटलं की व्हिडिओ करायलाच पाहिजे गड्या. कारण काय माहिती आहे का, ही जी बाग आहे ना, ही बाग जवळपास गुरुजी किती वर्षाची आहे आपली? ही 22 वर्षाची आहे.
हे 22.
आणि साधारणपणे रासायनिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बागा ह्या 25 वर्षाच्या आतमध्ये साधारणपणे वाळतात, 25-30 वर्षामध्येच. काही जणांच्या मोजक्या असतील ज्या 30 प्लस राहिल्या असतील. तर ही बाग वाळायला सुरुवात झाली होती, बऱ्यापैकी वाळलीसुद्धा होती. बरेच जण गुरुजींना सांगायला लागले होते की बाग आता पूर्णपणे जाईलच. पण गुरुजींनी काय केलं होतं की संत्रा बागेच्या मधामध्येच दोन झाडांच्या मध्ये, दोन लाईनींच्या मध्ये आणखीन दुसरे रोपं नवीन लावायला सुरुवात केली होती. का बरं? कारण ही बाग जाईल आणि आपल्याला ती बाग नवीन सुरू होईल म्हणून. पण गुरुजींनी गेले वर्षी शिबिर केलं, गेले वर्षीपासून आता हे दुसरं वर्ष त्यांचं, त्यांनी विषमुक्त शेतीची सुरुवात केली. बऱ्यापैकी सगळी ट्रीटमेंट ते जाऊन फॉलो करतात. तर त्यांना आचार्य धक्का बसला आणि मलाही बसलाय. का बरं? कारण पूर्ण बाग परत नव्याने फुटली आहे. आता मी तुम्हाला सहज काही व्हिडिओ दाखवतो, तुम्ही बघा कशा प्रकारे केली. नंतर गुरुजींशी चर्चा मारू व त्यांनी नेमकं कसं केलं ट्रीटमेंट, काय केलं, किती टन माल निघेल, काय भाव मिळेल, कसं राहील, काय राहील, सविस्तर आपण चर्चा करू. अगोदर मी तुम्हाला दाखवतो बाग कशी वाळली होती आणि परत कशी ती हिरवीगार व्हायला लागली. ठीक आहे, चला. आता हे बघा मंडळी, झाड एका साईडनं पूर्ण वाळलं आहे, वरी कट करून टाकलं गुरुजींनी, म्हणजे दुसऱ्या साईडनं पूर्ण हिरवं झालं आहे. आता हे सुद्धा ह्याचे पण शेंडे बऱ्यापैकी वाळले होते, तुम्हाला वरती वाळला शेंडा दिसत असेल बघा. हे झाड परत नव्याने फुटलं, माल देखील प्रचंड लागलाय, तुम्हाला दिसत असेल माल कसा लागलाय. पुढे आणखीन कित्येक झाडं असे आहेत. हे बघा, मागच्या वर्षीचं हे तण गवतं गुरुजींनी वाळायला तसंच ब्रश कटरने कट करून ठेवलेली आहेत. आता हे नवीन तण शेतामध्ये आलेली. आणि गुरुजी, हा बाग कोणता आहे आपला सध्याचा? कोणता घेतला आपण?
आंबी बार.
आंबे बहार आहे हा. म्हणजे आंबे बहार आहे. आंबे बहारामध्ये गुरुजींनी उन्हाळ्यामध्ये जे आपण तण ठेवायला सांगतो ते तणं खूप चांगल्या प्रकारे ठेवलीत, त्यांनी काढलीच नाहीत. त्याचा परिणाम देखील आहे गुरुजी. हे बघा, आता हे देखील झाड बऱ्यापैकी वाळलं होतं, बऱ्यापैकी त्यांनी फांटेसुद्धा गुरुजींनी कट करून टाकलेत. आणि खाली बघा, ती वाळलेलं असल्यामुळे त्याला मित्रबुरशीचे लक्षणंसुद्धा खाली दिसायला लागली खोडाला. हे पण झाडं इकडे वाळले होते खूप सारे. हे बघा, याला माल कसा लागलाय. हे इकडं पण बघा.
कित्येक फांद्या अशा होत्या ज्या वाळून गेल्या होत्या. हे बघा पूर्ण, हे बघा ह्याचं पण वाळलं होतं पूर्ण, खूप सारं वाळून गेलं होतं. तुम्हाला किती दाखवायचं आता. <clears throat> हे बघा इकडे वाळलेल्या फांद्या, हे इथं वाळलेल्या फांद्या पूर्ण, पण हे परत हिरवागार झालं. आणि इकडे काही काही झाडं तर पूर्ण गेलेली होती, तुम्हाला कदाचित दिसत असेल. ते पुढे एक झाड पूर्णपणे मोडून गेलं, पूर्णपणे वाळून गेले. पण ते वाळल्यानंतर सुद्धा त्या झाडाला सुद्धा नवीन पालवी फुटली आहे आणि त्याला माल लागलाय, पूर्ण गेलेल्या झाडाला सुद्धा. त्याचं खोड बघा मंडळी, आता तुम्हाला खोड दिसते पूर्णपणे गेलेलं याचं. आणि हे इकडे पुढे बघा आता ह्याला माल. <laughs> हा आहे आपला आधुनिक ते प्राचीन कृषी तंत्राचा विषमुक्तशेतीचा चमत्कार. आणि हे असे गुरुजींनी मध्ये नवीन झाडं लावलेत काही काही, बाग जाते म्हणून. हे इकडे पण लावले, हे बघा तिथे पण छोटंसं, हे इकडे पण लावले मध्येच एक छोटं, आता ते मोठं झालं. म्हणजे वाळलेली बाग सुद्धा इतकी जबरदस्त आली. हे असे गुरुजींनी खाली तण वगैरे काडी कचरा वगैरे कुजायला टाकलाय. हे बघा गुरुजी, आता ह्याला तुम्ही नेमकं कसं कसं केलं, काय काय केलं बरं थोडक्यात सांगा बरं जरा आता.
मी सुरुवातला तुमचा परिचय माझा तुमचा काही हेच नव्हता, पण हिवरखेडचे नितीन पाटील जे आहे त्यांनी मला तुमचा मोबाईल नंबर दिला आणि तुमच्या शेती, तुमच्या आपल्या तंत्रज्ञानाविषयी, आधुनिक ते प्राचीन कृषी तंत्रज्ञान याविषयी सांगितलं आणि मी तुम्हाला फोन केला.
हां हां.
फोन केल्यानंतर आपला संपर्क झाला, मी तुमच्या ग्रुपला जॉईन झालो आणि तेव्हापासून तुम्ही जे जे सांगता, तुम्ही जे जे सांगितलं ते ते मी करत आहे. म्हणजे ते म्हणजे परफेक्ट 100%, म्हणजे 99% नाही, 100%. रासायनिक खत नाही आणि केमिकलची फवारणी नाही आणि तणनाशक पण नाही, काहीच नाही. हे सर्व मागील 1.5 वर्षापासून आपण समजा करतो आहोत.
करतोय,
ठोस काडी कचरा आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे, त्याच्यानंतर तणनाशक नाही, आपण ग्रास कटरनं हे गवत पूर्ण साफ करतो आहे.
काढतो,
त्याचंच खत, त्याचं हिरवळीचे खत जे म्हणतो आपण त्याचंच खत होते आहे.
बरोबर,
त्याच्यानंतर आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे भीम टॉनिक आहे, भीम टॉनिक बनवलेलं आहे. त्याच्यानंतर बेल रसायन बनवलेलं आहे, त्याच्यानंतर जडाम सल्फर बनवलेलं आहे आणि गावरा जीवामृत आपण अमृत पाणी टाकलेलं आहे. दोन्ही बगीच्याला गावरानी गाईचं तूप, मध आणि गावरान गाईचं शेण ह्या सर्व याचं दोन्ही बगीच्याला एक वेळा ड्रिंचिंग झालेलं आहे, म्हणजे त्याला आपण अमृत पाणी म्हणू. आणि पुन्हा आणखी 15 दिवसानं आपण अमृत पाणी टाकतो आहोत. ही सर्व प्रोसेस आधुनिक ते प्राचीन कृषी तंत्रज्ञानानुसार परफेक्ट आपण करतो आहोत.
चाललंय.
आणि त्याचाच परिणाम
गुरुजी, ह्याला अमृत पाणी किती वेळेस दिलं आत्तापर्यंत?
आतापर्यंत फक्त एकच वेळा दिलं दोन्ही बगीच्याला.
जीवामृत
जीवामृत आपण आतापर्यंत 28,000 लिटर जीवामृत दिलं आहे दोन्ही बगीच्याला.
दिले. बढिया. आणि रॉक फॉस्फेट किती दिला आपलं?
रॉक फॉस्फेट आपण जवळपास 45 पोते टाकलेलं आहे 7.5 एकरमध्ये.
7.5 एकरमध्ये. बढिया.
आणि आणखी रॉक फॉस्फेट आपण आपल्याजवळ 5 टन शिल्लक आहे.
एक डोस आहे, शिल्लक आहे.
हां,
बढिया. आणि गुरुजी, ह्याची म्हणजे तुम्हाला फरक काय जाणवतो रासायनिकमध्ये आणि आपल्यामध्ये?
रासायनिकमधला आणि याचा झाडाची जी क्वालिटी आहे, झाडाचे जे पान आहे, झाडाचा जो मजबूतीपणा आहे तो वेगळा आहे, वेगळा दिसत आहे, वेगळा दिसून आलेला आहे, वाढलेला आहे.
हां हां, वाढला आता. हां, आणि
आणि आता मला तरी असं वाटते की हे झाडं आणखी 10 ते 15 वर्ष या झाडाला काहीच होणार नाही, टिकतील.
टिकतील समजा बऱ्यापैकी.
आणि यावर्षी जो माल आहे तो माल पुढल्या वर्षी याच्या डबलनं माल राहील.
हां, राहील. आणि खर्चामध्ये किती फरक जाणवला दोघांमध्ये?
खर्चामध्ये मागच्या वर्षी माझा खर्च 5.75 ते 6 लाख रुपये झाला पूर्ण.
हां हां,
आणि यावर्षीचा खर्च खूप खूप झालं तरी 1.75 लाख किंवा 2 लाख यापेक्षा याच खर्चात पूर्ण
जवळपास 4 ते 5 लाख रुपये वाचले.
4 ते 5 लाख रुपये असले. माझ्या एकाच फवाऱ्यात आंब्या बहार ज्यावेळेस फुटला त्यावेळेस पहिल्याच फवाऱ्यात माझे 80,000 रुपये वाचलेले आहे.
हां हां,
म्हणजे 3 ते केले आहे.
म्हणजे बाकीच्या लोकांनी ते केला का फवारा?
3 फवाऱ्यात जे कव्हर झालं नाही ते आपलं 2 फवाऱ्यात रामबाण आणि निमार्क या दोन याचा मिक्स हे करून 2 फवाऱ्यात आपला रोग क्लिअर झालेला आहे. क्लिअर रोग म्हणजे नव्हताच समजा, काहीच आला नाही त्याच्यावर, फक्त रामबाण.
म्हणजे त्याच्यासाठीच लोकांनी 84,000 रुपये खर्च केले असतील, 80,000 रुपये
80,000 रुपये, 80,000 रुपये, 80,000 माझेच, म्हणजे लोकांचे नाही माझेच खर्च झाले असते 80,000 रुपये हो.
ते स्प्रे घेतला असता तर केमिकलचा.
आणि मी दरवर्षी घेतच आलेलो होतो,
अरे बापरे,
दरवर्षी घेतच आलो होतो मी.
म्हणजे एवढा फरक जाणवतोय.
हां, रामबाण जबरदस्त. फक्त रामबाण प्रॉपरली तयार झालं पाहिजे.
बरं.
जे तुम्ही म्हणजे तुम्ही जे सांगता त्या त्या पद्धतीनं गोमूत्र असलं पाहिजे, त्या पद्धतीनं ते तयार झालं पाहिजे. म्हणजे आपण जे 50 लिटर गोमूत्र जर घेतलं असेल तर ते 25 लिटरपर्यंत झालं पाहिजे, ते 23, 24, 25 लिटरपर्यंत.
हां
ते जर त्याचं प्रमाण जर वाढलं, ते जर समजा 30-35 लिटर राहिलं आपण उकळू दिलं आणि ते जास्त जर ठेवलं तर त्याचे रिझल्ट मिळत नाही.
हां हां हां, मिळत नाहीत. अजून कोणती काळजी गोमूत्राबाबतीत?
गोमूत्रात पाणी नसलं पाहिजे.
लोक काही जण पाणी मिक्स करून देतात.
पाणी मिक्स करतात, त्याच्यानं त्याचा रिझल्ट येत नाही. आणि झाडाची साईज जे आहे आपलं झाड म्हणजे संत्र्याची जे साईज आहे ते संत्र्याची साईजसुद्धा बऱ्यापैकी डेव्हलप झालेली आहे.
बघा मंडळी, अजून तर खूप लहान फळ आहे, तुम्हाला दिसतेच का नाही की मला. हे बघा, झाडं सगळे वाळले होते असे.
हे वाळलेलं पूर्णपणे फुटायला लागलं. खूप जबरदस्त. इकडे माल बघितला ना तुम्ही, हा पत्ताल तुम्हाला दिसतोय का नाही की मला नाही माहीत. हे बघा माल बघा फक्त. आता हे बघा कसे गुच्छेच्या गुच्छे लागले. हे बघा जरा जबरदस्त. आणि खाली बघताल तर पूर्ण तण, पूर्ण शेत तणानं गुरुजींनी कव्हर केलंय, म्हणजे खूपच जबरदस्त. आणि मी इथे आत्ता काही ठिकाणी सहज उकरून पाहिलं, तर उकरल्यानंतर गुरुजींनी सुद्धा मला दाखवलं पूर्ण पांढरे गांडूळ तयार झालेत. आणि कित्येक ठिकाणी अशा शेतामध्ये ना मित्रबुरशा तयार झाल्यात आपल्या, जे लक्षणं दिसतात ना, वरती छत्री येते बघा, ज्याला आपण कुत्री म्हणतो त्या टाईपमध्ये, ते सगळं इथं आले प्रचंड मोठ्या मात्रेमध्ये. गुरुजींनी शेतामध्ये तण कुजवलेत, खूप चांगल्या प्रकारे कुजवलेत. आता हे ब्रश कटरनं कुजवणार आहेत. सोबत ठोस काडी कचरा जो आपण कंपल्सरी सांगतो तो देखील गुरुजींनी टाकलाय, बऱ्याच ठिकाणी टाकलाय. आता हे बघा इथेच समोर दिसतं ठोस काडी कचरा, हे पहा, हे एकदम जबरदस्त. तर हे फार महत्त्वाचं आहे. हे असे बागा गेल्या म्हणून गुरुजींनी मधामध्ये हे छोटे छोटे झाडं लावले होते, पलीकडे पण लावलं आहे, पण हे परत फुटलं. हे बघा माल, म्हणजे हा रिझल्ट मंडळी मिळतो तंतोतंत करणारा. बरं गुरुजी, आणखीन एक विषय सहज मला तुम्हाला विचारावा असं वाटतो. लोक म्हणतात की रासायनिक शेती करणं सोपं आणि विषमुक्त करणं अवघड आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही माऊली, विषमुक्त करणं हेच सोपं आहे.
कसं काय बरं?
सोपं फक्त माऊली, आपण दोन गायी जर घेतल्या, दोन गायीवर आपलं 7-8 एकराचं मॅनेज होऊ शकतं.
हां, मॅनेज होऊ शकतं.
मॅनेज फक्त एक माणूस जर असला त्या सोबतीला तर दोन गायी म्हटल्यानंतर मग ते सर्व प्युअर होतं, ओरिजिनल होतं.
हां, आपलं स्वतःचं. हां हां
म्हणजे दूध ओरिजिनल, त्या गाईला आपला विषमुक्त चारा मिळतो, त्याच्यापासून मिळणारा शेण आणि त्याच्यापासून मिळणारं गोमूत्र, म्हणजे याच्यात भेसळ बोगस काहीच नाही, सर्व ओरिजिनल.
हां. नाही पण सोपं कसं काय बरं रासायनिकपेक्षा? म्हणजे नेमकं रासायनिकपेक्षा आपलं शेती करणं सोपी, नेमकं कशी
सोपी, रासायनिकपेक्षा सोपी म्हणजे कामं करणं काहीच नाही माऊली.
कामं करणं?
आपण जर सिस्टीम बसवली, तर सर्व सोपं होऊन जाते, मग काहीच नाही.
हां, बरोबर आहे.
एक वेळा गुळ आणून ठेवला, दही घरचंच आहे, दूध घरचंच आहे, गोमूत्र घरचंच आहे, शेण जाग्यावर आहे, मग काय कठीण आहे?
हां हां, बरोबर आहे.
मग काहीच कठीण नाही. ठोस काळी कचरा, काळी कचऱ्याचा विषय आहे, तर आजूबाजूला कुठं असला तर ते ठोस काळी कचरा आहे. आपण रासायनिक खतं जे टाकतो त्याचप्रमाणे आपल्याला रॉक फॉस्फेट टाकणं आहे.
बरोबर बरोबर आहे. बघा किती जाड जाड गुरुजींनी काळी कचरा टाकलाय पाठीमागं, मला दाखवतो. हे बघा, एकही काळी शेतातली त्यांनी बाहेर काढलेली नाही. हे बघा पूर्ण मोठं लाकूडच आहे ते आता. हे बघा सगळं तसं टाकून दिलं. <laughs>